Rahaupdatenews.
चाळीसगाव नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 18 मधून सुनीता राजेंद्र महाडिक यांच्या उमेदवारीची नागरिकांकडून जोरदार मागणी. चाळीसगाव नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 18 मधून सौ सुनीता राजेंद्र महाडिक यांच्या उमेदवारीची मागणी नागरिकांकडून दिवसेंदिवस वाढत आहे. सामाजिक कार्य, विकासात्मक उपक्रम आणि नागरिकांशी जुळलेला स्नेहबंध या जोरावर त्या आगामी निवडणुकीत इच्छुक उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. सुनीता महाडिक यांनी गेल्या काही महिन्यात प्रभागात विविध सामाजिक व जनहिताचे उपक्रम राबवले आहेत. नागरिकांच्या अडचणी ओळखून त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन अनेक ठिकाणी साफसफाई केली. बंद अवस्थेत असलेले MSEBचे वीज पोल पुन्हा सुरू करून परिसर प्रकाशमान केला. काही ठिकाणी रस्त्यांची कामे नगरपालिकेकडून मंजूर करून घेतली, तर गटारी व ड्रेनेजची सोय देखील त्यांच्या पाठपुराव्यामुळे उपलब्ध झाली आहे. केवळ अर्ज किंवा तक्रार दाखल करून थांबण्याऐवजी सुनीता महाडिक यांनी प्रत्येक विषयावर नगरपालिकेतील अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करून तो विषय मार्गी लावला. नागरिकांच्या समस्या आणि सातत्याने अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवल्या आणि उपाययोजना होईपर्यंत पाठपुरावा केलाय. त्यांच्या या सक्रिय लोकाभिमुख कार्यशैलीमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास आणि आपलेपणाची भावना निर्माण झाली आहे. महिलांसाठी आणि युवकांसाठी त्यांनी वेळोवेळी विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केले. नुकत्याच झालेल्या कोजागिरी पौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने त्यांनी सुंदर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केले होते. या कार्यक्रमात महिला, ज्येष्ठ नागरिक आणि बालकांसाठी विविध मनोरंजनात्मक उपक्रम राबवण्यात आले. स्नेह संमेलनाच्या या सोहळ्याद्वारे समाजात एकोपा, स्नेह आणि सणांचा उत्साह वाढवण्याचा संदेश देण्यात आलाय. सुनीता महाडिक यांच्या सातत्यपूर्ण कार्यामुळे प्रभागातील महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. सुनीता ताईंनी आमच्यासाठी जे केले आहे ते कोणीही याआधी केले नाही, असे मत प्रभागातील महिलांनी व्यक्त केले. प्रभागातील नागरिकांनी एकमुखाने सांगितले की सुनीता महाडिक यांनी कोणतेही पद नसताना नागरिकांच्या अडचणी स्वतःच्या जबाबदारीने सोडवल्या. साफसफाई, वीज, रस्ते, गटारी, सांस्कृतिक कार्यक्रम अशा सर्व क्षेत्रात त्यांनी काम केले. त्यामुळे प्रभाग क्रमांक 18 मधून त्यांच्या उमेदवारीसाठी आम्ही एकमुखाने मागणी करीत आहोत. सुनीता महाडिक या सतत नागरिकांशी संपर्कात राहून त्यांच्या समस्या ऐकतात आणि तात्काळ उपाययोजना करतात. त्यामुळे त्या आज जनतेच्या जवळच्या महिला कार्यकर्ता म्हणून ओळख निर्माण करण्यात यशस्वी ठरल्या आहेत. त्यांच्या कार्याचा आणि लोकसंपर्काचा विचार करता आगामी नगर परिषद निवडणुकीत सौ सुनीता राजेंद्र महाडिक यांनी प्रभाग क्रमांक 18 मधून उमेदवारी घ्यावी अशी नागरिकांकडून जोरदार मागणी होत असून त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल असा नागरिकांचा विश्वास आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.